नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे पाचशे दहा वाहनांमधून नऊ हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपये आणि सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून सहाशे रुपये प्रति पन्नास किलोचा बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा सातशे रुपयांपासून आठशे रुपयांपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार रुपयांपर्यंत विकलेत, तर मुक्कल साईज कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपयांचा भाव मिळाला आहे आणि फुलबिग साईज कांदे एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये प्रति पन्नास किलो या दराने आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.